दरोडा, खंडणी आणि खुनाच्या प्रयत्नासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अनेक वर्षांपासून पाहिजे असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक amravatiने ही कारवाई करत एक मोठा गुन्हेगार गजाआड केला आहे.
बुधवार नऊ जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक amravati शहरचे अधिकारी आणि अंमलदार हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार amravati शहरातील अवैध धंदे, तडीपार गुन्हेगार व निगराणीतील गुन्हेगार यांची तपासणी करत पेट्रोलिंगवर होते. याच दरम्यान गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन गाडगेनगर हद्दीतील दरोडा, खंडणी आणि खुनाचा प्रयत्न अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी चाळीस वर्षीय सुशील उर्फ खंड्या राजेंद्र वानखडे हा बियाणी चौक कॅम्प परिसरात स्वतःची ओळख लपवून फिरत असल्याचे समजले. ही माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी शिताफीने या ठिकाणी पोहोचून आरोपीला अटक केली आहे. आरोपी सध्या पोलीस स्टेशन गाडगेनगर येथील तीन गंभीर गुन्ह्यांमध्ये पकड वॉरंटवर आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पुढील तपास सुरू आहे.
एकेकाळी पोलिसांना गुंगारा देणारा आरोपी अखेर जेरबंद झाला आहे. अशा गुन्हेगारांवर पोलिसांची ही कारवाई ही जनतेकरिता दिलासा देणारी आहे. पुढील तपासातून आणखी खुलासे होण्याची शक्यताही आहे.